केंद्र आणि राज्य सरकारच्या पाठबळावर गेल्या दहा वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली आहेत. कल्याण पूर्व भागातही विकासाची गंगा आली असून अनेक मोठे प्रकल्प पूर्ण झाले आहेत, तर काही प्रकल्प प्रगतीपथावर असल्याचं खासदार Shreekant Shinde यांनी सांगितलं. कल्याण पूर्व इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक, कल्याण यार्ड रिमॉडेलिंग प्रकल्प, लोकग्राम पूल, पत्री पूल, कल्याण शीळ रोड, सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के रस्ते अशी अनेक महत्त्वाची कामं या ठिकाणी झाली असून काही प्रगतीपथावर असल्याची माहिती त्यांनी दिली. लोकसभा निवडणूक ही एका व्यक्तीची नसून ही संपूर्ण देशाची निवडणूक आहे आणि देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपली महायुती ही देशासाठी एकत्र आली आहे, तर विरोधक हे मात्र फक्त स्वार्थासाठी एकत्र आलेत, असं मत Shreekant Shinde यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. भविष्यात कल्याण लोकसभेत यापेक्षाही चांगली मोठी कामं करायची असून यामुळेच महायुतीच्या उमेदवाराला आपण सगळे मोठ्या मताधिक्यानं विजयी कराल असा विश्वास त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केला. तसंच वीस मे रोजी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. प्रत्येक क्षेत्रात देश पुढे गेला आहे. भारताची अर्थव्यवस्था देखील जगात पहिल्या पाच मध्ये आली असून लवकरच ती पहिल्या तीन मध्ये येईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. तर केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यामुळेच समस्त देशवासियांची पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपवून अयोध्येत भव्य राम मंदिर उभे राहिल्याचं यावेळी सांगितलं.